आपण पाहत आहात जनवार्ता फास्ट न्यूज. उपळे दुमाला येथील क्रीडा प्रशिक्षक सिद्धेश्वर शिंदे हे आजच्या युगात आपण पारंपरिक मलखांब कला जपण्याचे काम ते करत आहेत व नव्या पिढीत पोहोचवण्याचे खऱ्या अर्थाने संस्कृती रक्षण करत आहेत. मुलांच्या शारीरिक आणि मानसिक विकासासाठी हे व्यायाम अत्यंत उपयोगी आहेत. मुलांना फक्त शरीराने सक्षम बनवणं नाही, तर त्यांच्यात आत्मविश्वास, जिद्द आणि चिकाटी निर्माण करणं हे काम हे गुरु अतिशय समर्पकपणे करत असतात. दैनंदिन धावपळीत, मोबाईल आणि स्क्रीनच्या जंजाळातून मुलांना बाहेर काढून त्यांना व्यायामाची व परंपरेची ओळख करून देणं ही आजच्या युगात सोपी गोष्ट नाही. पण हे प्रशिक्षक निस्वार्थपणे हे काम करत असतात, त्यासाठी त्यांचं मनापासून कौतुक केलं पाहिजे. अशा गुरूंमुळेच आजची पिढी ही मलखांबासारख्या गौरवशाली कलेशी जोडलेली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली उद्याचे विजेते खेळाडू व सजग नागरिक घडत आहेत, याचा सार्थ अभिमान वाटतो. प्रशिक्षक सिद्धेश्वर शिंदे यांचे कौतुक करावं एवढं थोडंच आहे, पण पुढील वाटचालीस त्यांना हार्दिक शुभेच्छा.